राम राम मंडळी. ही कविता एका शेतकऱ्याची. साहेब, भाकरीपायी पोट उपाशी मारतो. साहेब, भाकरीपायी पोट उपाशी मारतो, भाकरीच्या पायी रोज कष्ट शेतात करतो. साहेब, पोटासाठी तडजोड सांगा ना कशी करावी, पोटाची खडगी सांगा ना साहेब कशी भरावी, भाकरीचा वास मला सांगा ना येईल का पुन्हा. साहेब, भाकरीचा वास सांगा मला येईल का पुन्हा, भाकरीच्या पायी माझ्या हातून घडला गुन्हा. दुष्काळाच्या झाडामध्ये चूल माझी ती विझली. साहेब, दुष्काळाच्या झाडामध्ये चूल माझी ती विझली, भाकरीच्या साठी साहेब मुलं माझी उपाशी निजली. शेतामधल्या मालाला भाव लई कमी आला. साहेब, शेतामधल्या मालाला भाव लई कमी आला आणि कर्जाचा भार साहेब आता डोक्यावर आला. डोक्यावरचं हे कर्ज साहेब कधी फिटेल, डोक्यावरचं कर्ज साहेब हे कधी फिटेल, आणि भाकरीचा प्रश्न सांगा ना साहेब कधी मिटेल, आणि भाकरीचा प्रश्न सांगा ना साहेब कधी मिटेल. धन्यवाद. मित्रांनो, ही अवस्था आहे आपल्या कृषीप्रधान म्हणवणाऱ्या भारताची, ज्या भारतात दोन भारत पाहायला भेटतात, एक श्रीमंतांचा आणि एक शेतकऱ्यांचा. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर या भारताची ओळख आहे, ज्या शेतकऱ्यामुळे या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा ताठ आहे, ज्या शेतकऱ्यामुळे रवा मटेरियल हे औद्योगिक वसाहतीमध्ये पोहोचवलं जातं आणि तिथल्या औद्योगिक वसाहतीमधल्या मालकांनी स्वतःचा भाव ठरवण्याचा अधिकार मिळवून घेतला. स्वतःचा एक रुपयाची वस्तू किती रुपयाला विकायची हे तो ठरवू शकतो, पण एका दाण्याचे हजार दाणे बनवणारा शेतकरी मात्र त्याचा भाव ठरवू शकत नाही. ही या देशाची वास्तविक परिस्थिती आहे. या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा असलेला शेतकरी स्वतः कर्जबाजारी होऊन जगतोय आणि कर्ज फेडू शकत नाही, म्हणून तो आता शेतीही विकतोय.